तिथून आम्हाला यावं लागलं.
खरं तर आपल्या गाड्या या ठिकाणी अडवल्या जात आहेत.
त्यांना सांगा, त्यांना सांगा.
साहेब, काय झालं? गाड्या काय अडवतात नेमकं?
कुठे अडवल्यात गाड्या? नाही अडवल्या.
नाही, आंदोलकांच्या गाड्या ज्या आपल्या जातात ना, स्टिकरवाल्या झेंड्यावाल्या गाड्या का अडवतात?
ती पार्किंग कडे सांगितली.
कुठं पार्किंग आहे? वाशीला कुठे आहे? तुम्ही सांगा बरं आम्हाला, वाशीला कुठे आहे? वाशीला पार्किंग कुठे आहे आम्हाला सांगा. आम्ही वाशीलाच आहे. हे सगळे पोलीसवाले आहेत आणि यांना इथं मराठ्यांच्या वेशामध्ये उभं केलंय. गमछा सगळ्यांच्या सेम आहे बघा, गमछा आणि टोप्या. हे बघा, सगळ्या गमछा टोप्या सगळं सेम आहे.
हे बघा, पोलीस आंदोलकांचं मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करण्यासाठी हे करतायत.
आणि हे सगळे बघा, हे अशा पद्धतीने हे चाललंय बघा. आपलीच लोक उभी केलीत आपल्या विरोधामध्ये. आणि डॉक्टर अमरदीप गरड हे या ठिकाणी भांडतायत त्यांच्याबरोबर, कारण आपल्या बांधवांना यांनी इथे अशा पद्धतीने टोप्या भगवे गमछे घातलेत. हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना चिघळवायचंय, हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं, ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. हे पोलीस अधिकारी बघा, हा बघा चालले तिकडे. अरे वा, क्या बात आहे. सगळ्यांचे गमछे टोप्या सेम. सगळ्यांचे बघा गमछे बघा, हे बघा, इकडे बघा, इकडे बघ, गमछे टोप्या सगळं सेम एकदम. लय भारी व्यवस्था केली आहे मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायची. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला? हे बघा, ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची. हे बघा हे कसं कसं अडकून ठेवलंय बघा हे. आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या, हे एक स्टिंग ऑपरेशन आहे, याला स्टिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही. आणि हे हे गमछेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत. आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत, यांना आंदोलक म्हणून दाखवलं जातंय. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका ना, एक मिनिट थांबा थांबा, ऐका मला एक सांगा, ठीक आहे, तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल बरोबर. उद्या तुमच्यासारखं जसं कोणी केलं आणि इथं जर काही चुकीचं कृत्य केलं, कोण जबाबदार त्याला? तुम्ही सांगा मला. अडचण ही आहे, तुम्ही हे गमछे आणि पोलीस अधिकारी का उभे केले? तुम्हाला नेमकं काय करायचंय? आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का? तुम्ही या लोकांना उभं केलं, अशी बाकीच्या लोकांना उभी राहणार. बघा, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी आहेत.
तुम्ही ऐका ना माझं.
अहो, पोलीस अधिकारी आहे तुम्ही. घेता शपथ? घेता शपथ तुम्ही? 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 घेता शपथ तुम्ही?
तुम्ही दोन दोन मिनिटं.
घेता शपथ तुम्ही? घेता शपथ तुम्ही?
दोन मिनिटं ऐका ना दादा.
तुम्ही शपथ घेता?
वाद घालून होणार वाद घालून मला एक सांगा, वाद घालून
आहेत का? घ्या शपथ. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या.
वाद घालून होणार का?
छत्रपती शिवाजी महाराज शपथ घ्या.
ऐका ना तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज शपथ घ्या.
दोन मिनिटं ऐका ना दादा. वाद घालणार का?
हे काढा.